साहेब, कृषी विभागामार्फत केळीला अनुदान अगोदर नव्हतं, आता केळीला अनुदान मिळतं आहे MRGSमधून, रोजगार हमीमधूनच मिळतं आहे ते. तर ती योजना शेतकऱ्यांनी कशी घ्यावी आणि त्याच्यासाठी काय कागदपत्र करावं लागतात कृषी ऑफिसला?
नमस्कार, मी रमेश जाधव, तालुका कृषी अधिकारी पाचोरा. याद्वारे मी शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो. यापूर्वी मग्रारोहयो अंतर्गत केळी लागवडीसाठी अनुदान उपलब्ध नव्हतं, परंतु गेल्या वर्षभरापासून केळी पिकासाठी वैयक्तिक शेतकऱ्यांच्या शेतावर फळबाग लागवड या घटकाखाली या केळीला अनुदान स्वरूपात, त्याला अनुदान म्हणता येणार नाही, मजुरी आणि सामग्री याचा खर्च मिळतो, परंतु सर्वसाधारण शेतकरी त्याला अनुदान म्हणतात. तर साधारण याचं एक हेक्टरचं जर आपण मापदंड बघितला तर एका हेक्टरला केळी पिकासाठी 3704 रोपं लागवडीसाठी पात्र आहेत. तर एका हेक्टरकरिता 3 वर्षात एकूण 2,79,600 एवढ्या मोठ्या रकमेचं सविस्तर अंदाजपत्रक मंजूर होतं. परंतु केळी पीक हे आता आधुनिक तंत्रामुळे, टिश्यू कल्चरमुळे एक वर्षामध्ये केळी पीक निघून जातं. तर साधारण एक वर्षामधलं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर 1.91 म्हणजे 2 लाखाच्या आसपास, तर दुसऱ्या वर्षाचं जे अनुदान आहे ते सर्वसाधारणपणे 48,176 एवढं अनुदान शेतकऱ्याला उपलब्ध होतं. या दोघांचं बेरीज 2,39,600 इतक्या रकमेपर्यंत शेतकऱ्यांना उपलब्ध होऊ शकतं.
हे 2 वर्षाच्या आतमध्ये येतं केळीसाठी?
2 वर्षामध्ये, 3 वर्षे केळी जात नाही, त्यामुळे तिसऱ्या वर्षाचं अनुदान मिळणार नाही.
नाही मिळणार.
परंतु 2 वर्षापर्यंत जर दुसरं वर्ष त्यांचं गेलं त्याच्यात तर दुसऱ्या वर्षाचं मिळेल. आणि आता पहिल्या वर्षाचं अनुदान जरी म्हटलं तरी 2 लाखाच्या आसपास मिळणारं अनुदान हे कमी नाही. यामध्ये मजुरीचा खर्च आणि सामुग्री म्हणजे रोपांचा खर्च फक्त हे कंदाद्वारे लागू होणाऱ्यासाठी लागू नाही, हे टिश्यू कल्चर रोपांसाठी लागवडीला ही योजना लागू आहे. तर योजनेचा लाभ कसा घ्यायचा, तर आपण आपल्या गावामध्ये ज्या काय ग्रामपंचायतीमध्ये या दरवर्षी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेचा आराखडा बनतो. आता याचासुद्धा आराखडा बनलेला आहे. सन 2025-26चा आराखडा आता बनलेला आहे. अजूनही लोकांनी, जे इच्छुक शेतकरी आहेत त्यांनी या संदर्भात आपापल्या गावामध्ये संबंधित गावचे ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यक यांची संपर्क साधायचा आहे आणि त्यांनी आपल्याला जे काही केळी लागवड करायची आहे येत्या जूनमध्ये, जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये किंवा वर्षामध्ये त्या लोकांनी अर्ज करून त्या आराखड्यात नाव समाविष्ट करून घ्यायचं आहे. जर आराखड्यामध्ये समाविष्ट नसेल तर त्यांना मात्र ते लाभ घेता येणार नाही, अडचणी निर्माण होतील. आणि म्हणून शेतकऱ्यांनी आगाऊ जाऊन त्या ठिकाणी आपलं संबंधित गावचे कृषी सहाय्यक किंवा ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांच्याकडे जायचं आहे आणि अनुदानासाठी त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे, जेणेकरून त्यांना तो आराखड्यात समाविष्ट होईल. आणि त्यांना लाभ.
सर, केळीचा लाभ घेण्यासाठी केळी पहिल्या वेळेस घेतल्यानंतर डबल लाभ घेता येतो का त्या क्षेत्रावर?
त्याच क्षेत्रावर पुन्हा नाही घेता येणार, परंतु आपल्याला जी काही मर्यादा दिली आहे मापदंडानुसार हेक्टरी एका शेतकऱ्याला किती तितक्यापर्यंत त्यांना लाभ घेता येईल.
केळीच्या हां. एक हेक्टरच्या आत घेता येईल का शेतकऱ्याला? एक हेक्टरच्या आत जर जमीन असली एखादी शेतकऱ्याची 2 एकर 80 आर, तर त्याला करता येईल का त्याच्यामध्ये?
नाही, पुन्हा माप, कारण ते फळबाग लागवड या शीर्षक असल्यामुळे पुन्हा लाभ त्या ठिकाणी आपल्याला देता येणार नाही.
नाही, एक हेक्टरवाल्याने तर घेतलाच समजा, पण एखादी शेतकऱ्याची जमीन 80 आर आहे, नाही 80 आर जे 80 आरवर घेता येईल का?
हां, दुसऱ्या गटावर घेता येईल ना त्यांना, घेता येईल.
हां, म्हणजे कमीत कमी क्षेत्राची मर्यादा नाही का त्याला? असं कमी
कमी क्षेत्रावर त्याला 1 एकर 20 गुंठ्यापर्यंत घेता येईल.
घेता येतं का?
हां, 1 एकरपर्यंत.
हां, 1 एकर म्हणजे 40 आरपर्यंत, 40 आरच्यावर त्याला तर अनुदान घेता येतं, लाभ घेता येतो.
हां, 40 आरच्या वर आपल्याला अनुदान घेता येईल.
एक मिनिट सर, हा जो लाभ आहे शेतकऱ्यांना एका क्षेत्रावर किती वेळेस घेता येईल?
योजनेच्या मापदंडानुसार केळी पिकासाठी आपल्याला कमीत कमी 20 गुंठे तर जास्तीत जास्त 2 हेक्टर एका लाभार्थ्याला लाभ घेता येईल. पुन्हा त्या गटावर पुन्हा लाभ घेता येणार नाही.
बरं, एक मिनिट. त्या गटावर परत लाभ मिळणार नाही,
त्याच पिकाचा पुन्हा लाभ घेता येणार नाही.
घेता येणार नाही. आणि याची मर्यादा 2 हेक्टरपर्यंत आहे.
2 हेक्टरपर्यंत मर्यादा.
बरं, चालेल, एवढंच.